संतोष काटे यांचे आमरण अन्नत्याग उपोषण स्थगित, मागण्या मान्य झाल्याने घेतली माघार. उलवेमधील विविध रस्त्यांवर जे कोंबडे बोकडे कापले जात आहेत, मांस विक्री केली जात आहे, ही दुकाने अनधिकृत आहेत. अशी अनधिकृत चिकन मटनची दुकाने उलवेमध्ये सर्वत्र थाटली आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शाळेलगत रोगराई पसरत आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून देखील सिडको प्रशासन किंवा पोलीस प्रशासनतर्फे जाणीवपूर्वक कारवाई केली जात नाही. उलवे शहर स्वच्छ व सुंदर राहावे, नागरिकांचे आरोग्य निरोगी राहावे, कचरा घाण करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई व्हावी या प्रमुख मागणींसाठी उलवे शहराला न्याय मिळवून देण्यासाठी दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे उलवे नोड शहराध्यक्ष संतोष काटे हे आमरण अन्नत्याग उपोषणास बसले होते. त्यांच्या उपोषणाची दखल घेत उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी अध्यक्ष राजेंद्र पाटील व बसरुल खान, मोविन कुरेशी, सलीम कुरेशी, मोहम्मद सलीम शाह, गुलाम खान, जुबेर खान, तौशिफ कुरेशी हे व्यापारी व उलवे शहरमधील इतर मच्छी मटन चिकन विक्रेते व्यापारी यांनी उपोषणकर्ते संतोष काटे यांची उपोषणास्थळी भेट घेतली. यावेळी सदर समस्येबाबत संतोष काटे यांनी व्यापारी वर्गाला माहिती दिली व सदर समस्यांमुळे नागरिकांच्या जीवाला कसा धोका आहे हे समजावून सांगितले. यावेळी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी उपोषणकर्ते संतोष काटे यांना जाहीर पाठिंबा देत व्यापारी वर्गांना कचरा घाण हटवण्याबाबत विनंती केली. संतोष काटे यांच्या उपोषणाची दखल घेत शाळेच्या परिसरातील चिकन मटन मांसची दुकाने हटवू, घाण कचरा करणार नाही असे आश्वासन व्यापारी वर्गांनी संतोष काटे यांना दिले. मागण्या मान्य झाल्याने राजेंद्र पाटील यांच्या हस्ते ज्यूस पिऊन संतोष काटे यांनी उपोषण स्थगित केले. यावेळी उपाध्यक्ष भारत निकाळजे, उपाध्यक्ष राहुल पाटेकर, सरचिटणीस उदयभान मिश्रा, युवक उपाध्यक्ष महेश पाटील, पृथ्वी नाईक, संतोष डोंगरे, कुलदीप तिवारी, प्रेसिला बिटो, सुनीता चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. संतोष काटे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आले असून कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी अध्यक्ष राजेंद्र पाटील तसेच या उपोषणास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा देणाऱ्या सर्वच पदाधिकारी कार्यकर्त्यांचे संतोष काटे यांनी आभार मानले आहेत. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.